घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
शिवसेना उबाठा पक्षाला आणि माजी आमदार वैभव नाईक यांना मालवणमध्ये जोरदार धक्का बसला असून मालवण नगरपालिकेतील माजी बांधकाम सभापती यतीन खोत, माजी नगराध्यक्ष मंदार केनी आणि माजी आरोग्य सभापती दर्शना कासवकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा मुंबई येथील भाजपच्या पक्ष कार्यालयात पार पडला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत उपस्थित होते. भाजपची ही मोठी खेळी समजली जात असून वैभव नाईक यांच्या विश्वासू सहकाऱ्यांनी त्यांची साथ सोडल्यामुळे ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांना जोरदार धक्का बसला आहे. यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रमुख नगरसेवकांसोबतच प्रसिद्ध समाजसेविका आणि स्वराज्य फाउंडेशनच्या अध्यक्षा शिल्पा खोत, महिला उपशहर प्रमुख नंदा सारंग, संजय कासवकर आणि नितीन पवार यांच्यासह काही जुन्या नगरसेवकांनीही भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून रवींद्र चव्हाण यांनी कोकणातील राजकारणावर जास्त लक्ष दिले आहे. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटातील कोकणातील अनेक महत्त्वाचे नेते आणि पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. या महत्त्वाचे नेते आणि कार्यकर्त्यांना भाजपमध्ये आणून स्थानिक पातळीवर शिवसेनेची ताकद कमी करण्यासाठी भाजपने ही योजना आखली आहे. आता या पक्षप्रवेशाचा शिवसेना ठाकरे पक्षावर काही परिणाम होतो का, हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.